आंध्र प्रदेशच्या भाविकांची बस उभ्या ट्रॅक वर धडकली पस्तीस जण जखमी तीन गंभीर मलकापूर घटना बुलडाणा जिल्ह्यातून जाणाऱ्या नागपूर धुळे या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक छप्पन्न वरील मलकापूर ते नांदुरा दरम्यान काठी रात्री तीन वाजेच्या सुमारास भीषण अपघात झालाय देवदर्शनासाठी निघालेल्या भाविकांची खासगी बस उभ्या ट्रॅक वर धडकली असून या अपघातात जवळपास पस्तीस भाविक जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे मलकापूर ग्रामीणचे ठाणेदार संदीप काळे हे विभागीय गस्तीवर असताना घटनेची माहिती मिळताच ते घटनास्थळी दाखल झाले वडनेर भोलजे जवळच्या फिरोज धाबा येथील मुस्लिम बांधव त्यांच्या मदतीला धावून आले व सर्वांनी मिळून तात्काळ जखमींना उपचारासाठी मलकापूरच्या ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं तर दहा जखमींना पुढील उपचारासाठी बुलढाणात रेफर करण्यात आला असून त्यांच्यावर उपचार केले जात आहेत हे भाविक आंध्र प्रदेश राज्यातील कडप्पा येथील असून ते नाशिक शिर्डीला देवदर्शनासाठी जात होते तीन दिवस अगोदर देखील याच महामार्गावरील फाट्यावर परिवहनची बस व विटा घेऊन जाणाऱ्या मालवाहू वाहनांची धडक होऊन तीन जण ठार तर अठरा जण जखमी झाले होते मी डॉक्टर राजेश उंबरकर वैद्यकीय अधिक्षक उपजिल्हा रुग्णालय मालकापूर बुलढाणा रोडवर साडेतीन तीन, तीन वाजून पस्तीस मिनिटांनी तेहतीस पेशंट आले त्याच्यातले तेरा पेशंटला रेफर केलं ज्यामध्ये तीन पेशंटला पायाला मार लागलेला होता आणि बॅकला मार पाठीला पा, ला मार लागलेला होता एकाचं पायाच्या मालच्या भागाला फ्रॅक्चर होतं उजव्या साईडला पाच हेड इंजुरीचे पेशंट होते आणि ब्लिडिंग पी व्हीचा पेशंट होता आणि तीन तीन पेशंटला चेस्ट इंजुरी होती मायनर त्यांना रेफर केलं श्वास घ्यायला त्रास होत होता आणि वीस पेशंटला मायनर इंजुरीज होत्या कोणाला खर्चटलं होतं तर त्यांचं ड्रेसिंग आणि पट्टी मलमपट्टी करून त्यांना वार्डामध्ये ॲडमिट केलेले आहे सगळी माहिती आम्ही जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर भुसारी सरांना इन्फॉर्म केलेलं आहे